New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी परिसरासह सर्वत्र पावसाची रिपरिप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे राधानगरी, काळम्मावाडी आणि कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. इचलकरंजीतील पंचगंगा नदीची पाणी पातळीतही झपाट्याने वाढ होत आहे. सोमवारी नदीवरील लहान पुलाला लागून पाणी वाहू लागल्यानं वाहतुकीसाठी हा पूल बंद करण्यात आलाय. यावर्षी पावसाळा सुरू झाल्यापासून प्रशासनानं पाचव्यांदा नदीवरील लहान पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. गेल्या 24 तासात तब्बल 4 फुटांनी वाढ झाल्यानं पाणी पातळी सायंकाळी 59 फुटावर पोहोचली आहे. नदीकाठावरील पुरातन महादेव मंदिर, श्रीमंत घोरपडे सरकार समाधी स्थळापर्यंत नदीचं पाणी पोहोचलंय. प्रशासनानं आपत्कालीन मदत कार्यासाठी यांत्रिक बोटीसह आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली असून नदीकाठावरील नागरिकांना सावधानतेचा इशारा दिलाय. पंचगंगेची इशारा पातळी 68 फूट असून धोका पातळी 71 फूट आहे.